रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti Khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये.
नाही जायचं तुला, नाही जायचं ना तुला, नाही जायचं ना बेटा, तुला नाही जायचं ना.
रडणारच आहे.
ती डायरेक्ट रडते, तिला नाही जायचं. चल मामी, मामीकडे यायचं, चल चल माझ्याकडे यायचं, माझ्याकडे यायचं. बाय गॉ, काय तिला जायचं नाही होती पा कशी रडू राहिली.
कोण कोणाला घेतलं मम्माने? बाय पप्पी दे मला, पटकन पप्पी दे.
ती रडेलच असं वाटतं.
तुला मला अजून
बाय अथांग, ते परत येणार आहे, एक एक महिन्याने येणार आहे बर का तू.
तुला माहित नाही ती स्ट्रॉंग झाली.
हो बा, एवढाच कंटाळला का तू? आम्ही येऊ का दिवाळीला?
खाली राहू ना आता बोलून
अथांग कंटाळला एक दिवसात. हसू राहिली.
हिला काय झालं? हिला
मागे झोपून घे मस्त आरामात. बाय थांग, बाय
हॅलो बाय, टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा टाटा.
बाय थांग. तो पाना कसा पोरायला बकट्टी जाता जाता.
तू बोलत नाही ना म्हणून तो
विशू बोलले नाही तू, बाय कर ना त्याला.
तर मंडळी, ताई अगदी दोनच दिवस आलेल्या होत्या. ताईची सुट्टी इतक्या लवकर संपली की टाईम कसा गेला कळलंच नाही. ताई आल्या केव्हा आणि गेल्या केव्हा काहीच कळलं नाही. ताई गेल्या आणि मला घरातच जाऊ वाटत नव्हतं. तर मग मी गोठ्यात गेली, कारण कालच आमची गाय गायची डिलिव्हरी झाली होती आणि गाईला पिल्लू झालं होतं गाय. तर मी कानाला पण घेऊन आली होती दाखवण्यासाठी, पण गोठ्यात इतका अंधार होता, गाईचं पिल्लूच दिसत नव्हतं व्यवस्थित. तरी असं दिसतंय, बघून घ्या.
चल चा बा धर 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 आंबा, धर धर. चल चल इकडे आंबा, चल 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 चल. काना गप ना, पहिलेच येत नाही, डोळे चमकतात तिचे. हंबा चल, कलर तर पाहू दे तुझा इकडे. चल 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 ग बाय ग, चल चल इकडे चल. नाही येत ती, त्याचे फक्त डोळे दिसतात पाहिले का? चल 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 चल. हंबा तिकडे दिसते का तुला? दिसते हंबा हंबा, गाईच्याच कलरची आली ना. हंबा ए बापडे, हंबा, ओ बापडे, क्यूट आहे ना? दिसते का तुला? दिसते हंबा कानू? हंबा हंबा.
मला गाईच्या पहिल्या दुधाची खिरूजवडी खूप जास्त आवडते आणि आज बनवली खिरूजवडी, कारण कालच आमची गाईची डिलिव्हरी झाली. घरी आलो, जेवण वगैरे केले आणि कानाला झोपी लावलं आणि व्हॉइस ओव्हर करायला घेतला, कारण दोन तीन व्लॉग एडिटिंगचे बाकी होते आणि इतके लेट पोस्ट होत आहे एडिटिंग बाकी असल्यामुळे की आता हा व्लॉगसुद्धा लेटच पोस्ट होणार आहे.
लाव लाव डोक्याला लाव. त्रिशू कशी लावते आंघोळीच्या वेळेस? कशी लावते बेटा तुला? ननमला जायचे लाव, ननमला जायचे लावून घे. आंघोळ काढायची ना? अगं बाय अच्छा. पप्पाला पाठवून त्याच्या घसे दुखतात रे. तू तू थांब, मॅडमलाच व्हिडिओ पाठवतो. ए ए मूर्ख, येशील ना उलटा. हा वा वा वा.
हा ए ए, घुसला का तुझ्यात?
दोन दिवस ताई होत्या, इतकं छान वाटत होतं, घर असं भरलेलं वाटत होतं. ताई गेल्या आणि घर एकदम रिकामं वाटायला लागलं. मला तर असं वाटत होतं की मी आजच माहेरून आली, इतकं मला जास्त बोर होत होतं. तर दिवसभर मी अशी पडूनच होती. क्लिप्स पण नाही जास्त गोळा झाल्या म्हणून ब्लॉग पण छोटा झाला. आणि माझं म्हणजे मुलांनी इतकी दंगामस्ती चालू असते. आता पण बघा कान्हा कशी मस्ती करतोय, खूप जास्त डोकं दुखत होतं. मग मम्मीला म्हटलं तुम्ही माझ्या डोक्याची मसाज करून द्या. मम्मीने मस्त मसाज करून दिली. त्यानंतर मी पण मम्मीची मसाज करून दिली. तर असा आमचा दिवस आजचा खूप. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.